राज्यात नुकत्याच झालेल्या प्रशासकीय बदल्यांनुसार I A S अधिकारी अजित शेख यांनी आज सायंकाळी धुळे जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. त्यांच्या नियुक्तीमुळे धुळे जिल्ह्याच्या ग्रामीण विकासाच्या कामांना गती मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अजित शेख हे यापूर्वी मुंबई येथे शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होते. शासनाने केलेल्या बदल्यांमध्ये त्यांची धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली. विशेष म्हणजे शेख यांना धुळे जिल्ह्याचा दांडगा अनुभव आहे. याआधी त्यांनी धुळे महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून यशस्वीपणे काम पाहिले आहे. त्यामुळे त्यांना जिल्ह्याची भौगोलिक आणि सामाजिक परिस्थितीची उत्तम जाण आहे. त्यांच्या या अनुभवाचा मोठा फायदा जिल्हा परिषदेच्या कारभाराला होणार आहे. आज सायंकाळी अजित शेख जिल्हा परिषदेत दाखल झाले आणि त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारीपदाची सूत्रे हाती घेतली. यावेळी जिल्हा परिषदेतील अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, विविध विभागांचे प्रमुख आणि इतर अधिकारी उपस्थित होते. उपस्थित अधिकाऱ्यांनी श्री शेख यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पदभार स्वीकारल्यानंतर ग्रामीण भागातील विकासकामांना प्राधान्य देणार असल्याचे संकेत श्री शेख यांनी दिले. त्यांच्या नेतृत्वाखाली शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी होऊन धुळे जिल्ह्याच्या ग्रामीण भागाचा चेहरामोहरा बदलेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.